नमस्कार, जय खानदेश. आपली माती आपली माणसं या कार्यक्रमात पुन्हा एकदा सर्व तिरमल समाज बांधवाचं हार्दिक स्वागत. विषय असा आहे, मना मागे एक तो रस्ता देखी राहत का तुम्ही? हाव रस्ता धरी मी आते उनू. मग येवानंतर समजा हाव रस्ता धरी मनी गाडी फशी गई, फसानंतर मनी गाडी पंक्चर हुई गई, मना गया इतला फशी गो मी त्या रस्तामा. येवान टाइमले भाऊ मी फसेल असल्यामुळे कोणी मना जोडे जे मोबाईल फाबाईल चोर चोट्टासनी चोरी लिना, पैसा चोर लिनात. मन गणच नुकसान होईना भाऊ, मना आर्थिक म्हणजे गणच नुकसान होईना. व्हावानंतर मा या रस्ता धरी कोण जावाला नको, आपण जसा फसनो तसा दुसरा कोणी फसायला नको. हाय आपलं सत्कर्म किंवा आपली बुद्धी दुसऱ्याला मदत करानी म्हणजे आपला किती भावना, आपले ज्या संस्कार. मग मी बशी बशी लोकेसले आडे सांगी राहनो, भाऊ रस्ता धरी जाऊ नका, आव रस्ता धरी मी फसेल शे, आव रस्ता धरी मी फसेल शे. पण लोके बी कसं, जाऊ दे रे, येल तिथलाच काम आहे शेत, येना काय खरं शे, आपण ज्या इथं दखूत. मग त्या बी फसतीन, मग तेच ना, म्हणजे असं एक म्हणा इथं समजदारले इशारा काफी आहे. ते विषय असा आहे, तो रस्ता सुरू व्हस कटिंग, तर हाऊ रस्ता सुरू व्हस जळगाव जिल्हामा अमळनेर, सॉरी, जळगाव जिल्हामा चाळीसगाव तालुकामा गिरणा नदीले काटले लाई जे पाले वल्ला लाई जे गाव आहे, ते गावमा जो एक माणूस आहे, ते पा ट्रॅक्टर, गाडी, गोडी, JCB, अमुक डमुक, इतला मोठा वावरे, बडा जण तेल करतात, दादा, दादा, आबा, आबा, भाऊ, भाऊ. समाजमा बडो नाव शे तेनं. आपण नाव शे, पण तो कितला नालायक शे समाजले माहित पाहाल ना. म्हणजे कितला आयशेत बा असं मनासारखा माणूसले जातेस नाही पसाडा गाय इथलं. तसा त्या माणसे शेत. मग तो रस्ता सुरू होस तर सरस कडे. शिंदखेडा तालुकामा रेल्वे पट्टा लाई ते गाव नाही का, तडे अहिराणीमा तो एक मस्तपैकी कीर्तनकार महाराज येतो. म्हणा जंगलना पाखरू, म्हणा जंगलना पाखरू तू का ते सीता, हो व म्हणे सीता. ते कोणतं रडस नाही का तो बारी अहिराणीमा तो मस्त आवडा आटलोंग बादले गोरापान. हा, तो महाराजना गाव तडी तो रस्ता सरस भो, त्या गावले तो रस्ता सरस. म्हणजे अशी म्हणे कहाणी शे भो. आव रस्ता टिंग सुरू होस त्या आडे सरस. मग आपण फसनू तर दुसरा फसायला नको आहे आपला इथला त्यांना काय पता म्हणून तो व्हिडिओ बनाई बनाई म्हणे व्हिडिओ बनाडा म्हणजे त्यांना अर्थ असा आहे, कुकरमा जर प्रेशर दाटना त्यांनी शिट्टी व्हायलाच पाहिजे, नाही तर खिचडी चटकी जाई, नाही तर मग कुकरला स्फोट होई जाई. मग अधूनमधून या शिट्ट्या देण्या पट्टीच दादा, या शिट्ट्या नाही दिनात ना मग स्फोट व्हायना चान्सेस रास. मग असा व्हिडिओ बनाडा, मग असं काही होईना, मामले वाटस काय आम्ही काही संघर्ष करा नको. पण त्या लोकेसले असं वाटस की हा येणार आम्ही खोट्या केशी टाकसूत, आम्ही असं करसूत, मग येले फसाडसूत, मग फसना की आपल्या इतला मोठा पैसा दी, आपल्या नमी. पण त्या चुकीना भ्रम आहेत एकदम. अरे तुम्ही कोणले फसाडाय ना विचार करा. तुम्ही साधा सिंपल माणूसले फसाडी ना ना. तुम्हाला सात पिढ्या ही मागल्या पुढल्या विचार करत नाही की तुम्ही कोणासोबत पंगा लेले होता असं.
हां, अरे ते मनुष्यना जन्म एकाच दार भेटस, कितला तरी योन्या फिरी नंतर मनुष्यना जन्म भेटस. चांगलं कर्म करा. देवना बापले सुद्धा कर्म चुकणं नाही, तुमले काय चुकी? तुमले असं वाटस की आमले कोणीच यार, तुम्ही जितला लबाड वरशात ना तितला भरशात तुम्ही. किडा पडी पडी मरशात. किडा पडी पडी मरापेक्षा येन थैंग बोगस मरशात तुम्ही. ते जाऊ द्या, म्हणजे बाकी नातले वाटस असं बोलस बा, पण असं बोला थैंग बेहतर नालायक लोक आहेत दा, ते तुमले काय सांगू, इतला बोगस आहेत. आणि तुमले वाटस हुई बा आम्ही आई इला असं फिरावत नाही तसं फिरावत. अरे सत्तेसाठी आम्ही फाशीवर सुद्धा चढत असोत, पण सत्य मार्गात हटत नाही. अरे मी क्रांतिकारी विचारना माणूस आहे आणि तुम्ही कितलाही पसाड्या तरी काहीच मन वाकडं करल्या ना तुम्ही. अरे मी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या ज्या क्रांतिकारी विचारना ज्या आहेत, तर तेच ना विचारना माणूस आहे मी. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाज़ू-ए-कातिल में है. हां, सर पे कफन बांधीसन चालणारा म्हणजे आम्ही. तर आमना नांदे लागू नका तुम्ही. हां, तुमले जर हुई तर परजानी ल्या माल एक हप्ता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.